नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज तेवीस जुलै शिफ्ट वन व शिफ्ट टू आणि शिफ्ट थ्री या तिन्हीचे प्रश्न आपल्याला मिळालेले आहेत. जास्त नाही, जे प्रश्न त्यांनी सांगितले किंवा त्यांना आठवले त्यांनी मला पाठवलेले आहेत. सुशील तांबे अहिल्यानगर आणि अशोक पथारवट कोल्हापूर आणि आणखीन एक जण आहेत, मी नंतर नाव वाचून तुम्हाला सांगतो, त्यांनी पाठवलेलं आहे. तर त्यांच्या अगोदर सर्वप्रथम आभार व्यक्त करून जे प्रश्न आलेले आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप पाहू, थोडक्यात विश्लेषण देण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, पुढचा जो म्हणजे पहिला जो प्रश्न त्यांनी पाठवलेला आहे तो म्हणजे अमोनियाचे सूत्र काय, तर एन एच थ्री अशा प्रकारे अमोनियाचं सूत्र आहे. पुढचा प्रश्न होता मेंडेलिव्हची आवर्त सारणी, त्यातील दोष होता. मेंडेलिव्हची आवर्त सारणी ही अणुवस्तुमान अणुवस्तुमानावर डिपेंड आहे. म्हणजे मेंडेलिव्हची आवर्त सारणी जी होती अणुवस्तुमानाचे आवर्ती फल असं होतं आणि आधुनिक आवर्त सारणी जी आहे ती होती अणुअंकावर डिपेंड आहे. हे दोन महत्त्वाचा फरक लक्षात ठेवा. आता ह्याच्यामध्ये जे त्रुटी विचारले किंवा दोष विचारले त्यामध्ये काय आहे, आता मूळ महत्त्वाचं म्हणजे कोबाल्ट अँड निकेल या मूलद्रव्यांचे पूर्णांकी अणुवस्तुमान समान असल्याने त्यांच्या जे काही क्रमांक आहे मेंडेलिव्हच्या आवर्तामध्ये ते कन्फ्यूज आहे, संदिग्ध आहे, बरोबर. आणि त्यानंतर समस्थानिकांचा शोध मेंडेलिव्हच्या आवर्त सारणी डिक्लेअर झाल्यानंतर खूप वर्षानंतर शोध लागला. मग त्यांचं प्रेझेंटेशन कसं करायचं किंवा मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीत कशा प्रकारे जागा त्यांना स्थान द्यायचं हे देखील तिथं स्पष्ट होत नव्हतं. हे एक महत्त्वाचं आहे. पुन्हा हायड्रोजनच्या स्थानाबद्दल देखील संशोधन म्हणजे शंका होती किंवा तिथे देखील कन्फ्युजन आहे. म्हणजे हायड्रोजन हा हॅलोजन गण म्हणजे हॅलोजनशी साम्य दर्शवतो आणि हायड्रोजनचे रेणुसूत्र आहे एच टू आणि फ्लोरीन क्लोरीन यांची रेणुसूत्र काय, फ्लोरीनचं एफ टू आहे, सी एल टू आहे. म्हणजे हॅलोजन गणासोबत हायड्रोजन दाखवतो आहे आणि हायड्रोजन आवर्त सारणीमध्ये कुठे आहे तुम्हाला माहीतच आहे, बरोबर. तर त्यामुळे ही एक कन्फ्युजन होतं, ही एक दोष होता. अशा प्रकारे तीन दोष होते. आणि चौथा एक दोष होता, वाढत्या अणुवस्तुमानाप्रमाणे मांडलेल्या मूलद्रव्याच्या अणुवस्तुमानामधील वाढ नियमित दराने होताना दिसत नाही. म्हणजे जे काही अणुवस्तुमान आहे जसं वाढत गेलं त्याप्रमाणे वाढ नियमित दराने होत नाही. त्यामुळे जे त्यामुळे काय झालं, दोन जड मूलद्रव्याच्या मध्ये किती मूलद्रव्यांचा शोध लागेल याचं भाकीत करणं मेंडेलिव्हच्या आवर्त सारणी नियमामध्ये शक्य झालं नाही. म्हणजे समजा इथं दिलं आहे इथं दिलं आहे आणि ह्याच्यामध्ये जर समजा काही शोध लावले तर ते भाकीत करणं सोपं झालं नाही, हे एक दोष त्यामध्ये होता. त्यानंतर नाभीय अंतर याच्याबद्दल व्याख्या विचारण्यात आलेली होती. हा जो टॉपिक आहे तो भिंगे व त्यांचे उपयोग या प्रकरणामध्ये आहे आणि डोळा हे देखील याशी निगडीत आहे या प्रकरण. आता नाभीय अंतर म्हणजे काय, भिंगाची मुख्य नाभी सांगतो, भिंगाची मुख्य नाभी मुख्य नाभी आणि प्रकाशीय मध्य यामधील जो अंतर असतं त्याला नाभीय अंतर म्हणतात. तुम्हाला ज्यावेळेस अभ्यास करत असाल त्यावेळेस तुम्हाला वक्रता केंद्र, त्यानंतर वक्रता त्रिज्या, मुख्य अक्ष, मुख्य नाभी हे माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर भिंग कशामध्ये मोजलं जातं, डायप्टरमध्ये, हे पण माहिती असलं पाहिजे तुम्हाला. त्यानंतर आणखीन एक नाभीवरच प्रश्न होता, तो पुढे तुम्हाला दिसेलच, तो म्हणजे अंतर्वक्र भिंगाची प्रतिमा कशी दिसते अशा प्रकारचं काहीतरी प्रश्न होतं. आता वस्तूचे जर स्थान समजा तुम्ही विचार केला, तुम्हाला तक्ता पण तिथे भेटेल, आपण पण दिलेल्या वस्तूचे स्थान जर अनंत अंतरावर असेल अंतरावर असेल तर प्रतिमेचे स्थान जे आहे ते नाभीवर दिसेल, नाभीवर. आणि पण प्रतिमेचा आकार कसे असेल, एकदम लहान असेल, बिंदूसारखा असेल. आणि प्रतिमेचे स्वरूप कसे असेल, आभासी आणि सुलट, आभासी आणि सुलट. आणि जर समजा वस्तूचे स्थान हे प्रकाशीय केंद्र व अनंत अंतर यांच्यामध्ये असेल तर ते कुठं दिसेल, प्रकाशीय नाभी, प्रकाशीय केंद्र व नाभीच्या मध्ये असेल. ते प्रतिमेचे स्थान कुठं असेल, प्रकाशीय केंद्र आणि नाभीच्या मध्ये असणार. आणि वस्तूचा आकार कसा दिसेल, हा लहान दिसेल, ह्याच्यापेक्षा थोडा मोठा दिसेल, बिंदूपेक्षा मोठा दिसेल. आणि प्रतिमा कशी दिसेल, प्रतिमेचे स्वरूप हे आभासी आणि सुलटच राहील, लक्षात असू द्या. अंतर्वक्र भिंगामुळे जे काही तयार होतं यावर प्रश्न आलेला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न जो आहे, इनिशियल वेलॉसिटी दिली, फायनल वेलॉसिटी काढायची आहे, हे गणितीवर प्रश्न होता, गणित पूर्ण असल्यावर ते लक्षात येत आहे. गांडूळ कोणत्या वर्गाचे एक्झाम्पल आहे? गांडूळ जे आहे ते फायलम फायलम ॲनिलिडा या प्रकारात मोडलं जातं. त्यासोबत जळू आणि नेरिस हे देखील याच ह्याच्यामध्ये मोडलं जातं. प्राण्यांचे वर्गीकरण या प्रकरणावर हे प्रश्न आहे. त्यानंतर सिलिकॉनचे इलेक्ट्रॉनिक स्वरूपन काय आहे यावर प्रश्न आहे. इलेक्ट्रॉन स्वरूपणवर प्रश्न विचारलेला आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की के एल ही एम तुम्ही वाचताना पाहिलंच असेल, कसं असतं, सुरुवातीला दोन इलेक्ट्रॉन्स, नंतर आठ इलेक्ट्रॉन्स, म्हणजे आणि नंतर आठ इलेक्ट्रॉन्स असतात, दोन आठ आठ. आणि सिलिकॉनची जी व्हॅल्यू आहे ती समजा ती किती आहे? चौदा आहे. तर इलेक्ट्रॉन स्वरूपण कसे असेल? दोन आठ आणि सहा अशा प्रकारे असेल. सॉरी दोन आठ चार अशा प्रकारे असेल. आणि असंच तुम्हाला एक प्रश्न विचारला की दोन आठ दोन हे कशाचं इलेक्ट्रॉन स्वरूपण आहे, तर ते मॅग्नेशियमचं आहे, बरोबर. कारण त्याचं व्हॅल्यू म्हणजे हे अनुक्रमांक जो आहे तो दहा क्रमांक आहे आवर्त सारणीमध्ये. अशा प्रकारे प्रश्न आलेला आहे. त्यानंतर हां मी तुम्हाला ते सांगितलं होतं कोणत्या ब्लॉकमध्ये आहे. ठीक आहे, ब्लॉकमध्ये जर विचार ब्लॉक आव आडवं गण किंवा आवर्त ह्याच्यामध्ये विचारलं तर मॅग्नेशियम कोठे आहे हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. मॅग्नेशियम जर विचार गणामध्ये तर गण गण काय असतात? हे उभे गण असतात आणि आडवे काय असतात? आवर्त असतात. गणामध्ये मग विचारला तर तो दुसऱ्या गणामध्ये आहे, आवर्तामध्ये जर विचारलं तर ते तिसऱ्या आवर्तामध्ये आहे. अशा प्रकारे ते प्रश्न आहे. समाज कल्याण आयुक्त कोण हे जी केचा प्रश्न आहे. रत्नागिरीमधील कोणता किल्ला महाराणी फोर्ट हे नाव इंग्रजांनी दिले होते. ठीक आहे, जी केचे प्रश्न आहे. आर्थिक पाहणी अहवाल हे महाराष्ट्राची घनता किती? तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की महाराष्ट्राचे आर्थिक पाहणी अहवाल याचं कंटिन्यू तुमचे नोट्स पाहिजेच आणि त्यावर प्रश्न येतात. मागच्या वेळेस तर एवढे प्रश्न आले होते की विचारूच नका. आता महाराष्ट्राची आर्थिक पाहणी किती हे तुम्हालाही प्रश्न पडला असेल किंवा आठवत नसेल तर मी तुम्हाला सांगून देतो. जनगणनेनुसार जर विचारलं समजा, आता ह्याने जरी दोन हजार एक बावीस तेवीस विचारलं तर त्यांचा अपेक्षित अर्थ काय आहे, तर दोन हजार एकवीसच्या जनगणनेनुसार किती असेल असा त्यांचा अपेक्षित अर्थ आहे, म्हणजे त्यांना पाहिजे असेल, बरोबर. तर महाराष्ट्राची जी लोकसंख्या घनता आहे ती तीनशे पासष्ट आहे, लक्षात असू द्या. आणि ज्यावेळेस महाराष्ट्राची निर्मिती झाली एकोणीसशे साठ एकसष्टला त्यावेळेस महाराष्ट्राची जी लोकसंख्या घनता होती ती एकशे एकोणतीस. आता साक्षरतेची टक्केवारी देखील तुम्हाला लक्षात ठेवणं गरजे गरजेचं आहे. ब्याऐंशी पॉईंट तीन टक्के साक्षरता आहे, साक्षरता ब्याऐंशी पॉईंट तीन टक्के आहे. ठीक आहे, व्हिडिओ मोठा होण्यापेक्षा मी जास्त काही माहिती सांगणार नाही, पण पुढे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आपत्ती व्यवस्थापन प्रश्न आहे. आपत्ती व्यवस्थापन जर समजा देशाचं जे काही आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख असतात ते पंतप्रधान असतात, राज्याचे मुख्यमंत्री असतात आणि जिल्हा जिल्ह्याचं काय आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख जिल्हाधिकारी आणि तहसील तालुक्या लेवलचं प्रमुख कोण असतात तर तहसीलदार. आणि सिंपल प्रश्न होता आपत्ती व्यवस्थापन, किंवा दोन प्रश्न असले तरी सिंपल आहेत, अप्लाइड प्रश्न आहेत. त्यानंतर जीचे मूल्य सर्वात सर्वात जास्त कोठे असते? मी सांगितलं की जीचे मूल्य सर्वाधिक, हे जे जीचे मूल्य असतं ते सर्वाधिक ध्रुवावर असतं. ध्रुवावर किती आणि विषुववृत्तावर किती.
उंचीनुसार, खोलीनुसार, पृथ्वीवरील ठिकाणानुसार जीचे मूल्य बदलत असते, मूल्य बदलत असते. ठीक आहे, आता जीचे मूल्य तुम्हाला सांगून देतो. ध्रुवावर जीचे मूल्य कालच्या व्हिडिओत पण मी तुम्हाला सांगितले की ध्रुवावर सगळ्याधिक म्हणजे नऊ पॉईंट आठ तीन दोन मीटर पर सेकंद स्क्वेअर आहे आणि विषुववृत्तावर सर्वात कमी nine point seven eight metre per second square आहे. उंचीनुसार आणि ह्याच्यानुसार तुम्ही ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघू. वस्तू वजनदार हलकी असेल तर ग म्हणजे सॉरी जीचे पाहिजे त्यांना अपेक्षित काय आहे, जीचे मूल्यात काय फरक पडत असेल. मी तुम्हाला सांगितलं की खोलीनुसार आणि वस्तुमान व वजन यानुसार जीचे मूल्य यावर देखील प्रश्न येतात, हे तुम्ही वाचू शकता. तुम्हाला लक्षात आलं पाहिजे वस्तुमान आणि वजन यामध्ये फरक आहे, बरोबर. वस्तुमान हे द्रवसंचयाचे मापन आहे, द्रवसंचयाचे मापन संचयाचे मापन आहे आणि ह्याचं जे एस आय एकक आहे ते के जी आहे, एस आय एकक, बरोबर. आणि वजन जे आहे ते एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने आकर्षित करते आकर्षित करते त्या बलाला त्या बलाला वजन असे म्हणतात. आता ह्याचं एस आय एकक काय आहे, वस्तुमान एस आय एकक काय आहे वजनाचं, तर ते न्यूटन आहे. आणि ही सदिश राशी आहे आणि ही अदिश राशी आहे, हे लक्षात ठेवा. वस्तू वजनदार हलकी असेल तर जीचे मूल्यात काय फरक पडतो हे मला प्रश्न कसं समजलं नाही, परंतु वस्तुमान हे कुठेही सारखंच असतं. वजन जे असतं ते पृथ्वीच्या गुरुत्वीय आकर्षण जसं जसं असेल त्यानुसार बदलत असतं, हे क्लॅरिटी मला माहीत आहे. वस्तुमान मात्र सगळीकडे सारखंच असतं कारण त्याच्यामध्ये ते द्रवसंचय असतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहू. हवा प्रदूषणात घन हव हवा प्रदूषणात घन रूप पदार्थ कोणता असा तो प्रश्न आहे. तर घनरूप पदार्थ ही राख असेल, बाकी इतर कोणतं नसणार. पर्याय डिपेंड आहे. एक टेनिस चेंडू वर फेकला व तो चार पॉईंट शून्य पाच उंचीपर्यंत पोहोचून खाली आला तर सुरुवातीचा वेग खाली येण्यास लागणारा वेळ, हे ना वेग यावरती चॅप्टर आहे, त्यावरती प्रश्न आहे, गणितीय प्रकारचा आहे. किंवा हे इस्केप वेलॉसिटी इस्केप वेलॉसिटी इस्केप वेलॉसिटी यावर देखील प्रश्न असू शकतो. न्यूटनचा तिसरा नियम जो आहे तो या ठिकाणी वापरला तरी चालू शकतं. V square is equal to U square plus two A S. गतीवर देखील चॅप्टर आहे नववीच्या पुस्तकामध्ये, त्यावर असेल हे प्रश्न. एक्झॅक्ट आता आकडे पूर्ण गणित असल्याशिवाय समजावून सांगता येत नाही. बरं ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. ॲल्युमिनियम मूलद्रव्यचा आवर्त कोणता? परत हे प्रश्न आला आवर्त सारणीवरती, बरोबर. आता आवर्त सारणीमध्ये ॲल्युमिनियम कुठे आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. तेरा क्रमांक अनुक्रमांक ॲल्युमिनियम, बरोबर. आणि तुम्हाला माहीत आहे, आता तुम्हाला एक स्ट्रक्चर काढून देतो मी तात्पुरतं, जास्त काही नाही. हे अशा प्रकारे आहे, इथं हायड्रोजन आहे आणि इथं हेलियम आहे, बरोबर. त्यानंतर हे झाल्यानंतर अशा प्रकारे खाली येतं, हे अशी एक मांडणी आहे, इथं काहीच नाही आहे. ॲल्युमिनियम लक्षात घ्या, इथं लिथियम आहे, बेरिलियम आहे, त्यानंतर boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine, neon आहे, त्यानंतर सोडियम, मॅग्नेशियम आणि या ठिकाणी ॲल्युमिनियम आहे. म्हणजे बघा तुम्ही असं काउंट करत जा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. ॲल्युमिनियमचा नंबर माहीत असला की तुमच्या लक्षात आलं असतं की अशा प्रकारे, कारण मांडणी जी आहे ना ह्यावर देखील ही लक्षात ठेवा बरं का, डावीकडून उजवीकडे अशी जाते. म्हणजे आवर्त किती आहे, आवर्त म्हणजे आडवं आहे, म्हणजे हे तिसऱ्या आवर्तात आहे. ॲल्युमिनियम ॲल्युमिनियम हे कितव्या आवर्तात आहे, तिसऱ्या आवर्तात, तिसऱ्या आवर्तात आहे. आता पूर्ण धडा घ्यायला पाहिजे होतं, मला काय वेळ भेटला नाही, मी पुस्तकामध्ये बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहे, परंतु यापुढे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन सगळ्या टॉपिकवरती. एवढं काही नाही, कन्सेप्ट क्लिअर करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न होता, नागमोडी रेषाच्या आजूबाजूला काय असेल, धातू, अधातू, धातू सदृश्य. आता ही हा बी प्रश्न जो आहे ना तो आवर्त सारणीच्या संदर्भात आहे, आवर्त सारणीच्या संदर्भात, बरोबर, आवर्त सारणीच्या संदर्भात आहे. त्यांच्यानुसार ही जी नागमोडी रेषा आहे अशा प्रकारे नागमोडी रेषा त्यांनी दिलेला आहे. आता या नागमोडी रेषाच्या आजूबाजूला काय आहेत, तर आता बघा, एकतर नागमोडी रेषेची ही उजवी बाजू झाली, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला, ही डावी बाजू आणि ही उजवी बाजू. व्हिडिओ मोठा झाला तर झाला, परंतु तुम्हाला ते समजलं पाहिजे. आता तुम्हाला पटलं ओके, नाही पटलं तरी ओके, कारण कन्सेप्ट क्लिअर जर होत असेल तर पुन्हा भविष्यात हे अशा प्रकारचे प्रश्न चुकणार नाहीत. डाव्या बाजूला धातू, उजव्या बाजूला अधातू आणि धातू सदृश्य, ह्याला जे लागून असतील ना, ह्याला जे लागून असतील ते धातू सदृश्य, धातू सदृश्य, धातू सदृश्य. ठीक आहे. अशा प्रकारे आवर्त सारणीमध्ये धातू अधातूची मांडणी आहे. हे म्हणजे आवर्त सारणीवरच प्रश्न आहे. त्यानंतर आता पुढचा प्रश्न पाहूया. मेंडेलीच्या आवर्त सारणीतील दोष मी सांगितलं तेच. बर्फाचे द्रवात रूपांतर होताना उष्णतेत होणारा बदल, हा जो प्रश्न आहे तो एक प्रकारे अप्रकट उष्मा, त्यानंतर याशी सं संगत आहे विशिष्ट अप्रकट उष्मा. त्यानंतर आता उष्णतावर ज्यावेळेस तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेस आता बर्फाचे, हे बर्फ आहे, बर्फ आहे आणि त्याचं हे होत असेल, बरोबर, उष्णतेत होणारा बदल. तर आता इथं जर तुम्ही त्याला तापवलं तर इथं उष्णता वाढणारच आहे, बरोबर, उष्णता थोडीच कमी होणार आहे, हे लक्षात आहे. प्रश्नाची मांडणी चुकली असेल तर देताना प्रश्न वेगळ्या स्वरूपात असल्यावर उत्तर एक्झॅक्ट सांगता येते, परंतु तुम्हाला काय काय लक्षात घ्यावं लागेल. आता ह्यावरच प्रश्न काय विचारलेला आहे हे पण सांगतो. रेग्युलेशन यावर देखील आहे. रेग्युलेशन म्हणजे पुनर्हिमायन, ह्याला वाचा तुम्ही कसं वाचताय ते. आता हा जो आहे तो बर्फ आहे आणि ही समजा ही दोरी आहे, ही दोरी काय होतं पुनर्हिमायन म्हणजे दोरीमध्ये मध्ये जात जाईल तसं बर्फ पुन्हा एक पुन्हा बर्फ जवळ येतो, बर्फ जवळ येतो, बरोबर, त्याला पु पुनर्हिमायन म्हणतात. त्यानंतर ह्या ह्या चॅप्टरमध्ये तुम्हाला होपचं उपकरण वाच वाचावं लागेल, पाण्याचे असंगत आचरण तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, बरोबर. पाण्याचे असंगत आचरण म्हणजे चार अंश सेल्सिअसला चार अंश सेल्सिअसला पाण्याचे आकारमान काय असते, पाण्याचे आकारमान सर्वात आकारमान सर्वात कमी असतं, एक लक्षात असू द्या, सर्वात कमी असतं. आणि चार अंशच्या पुढे वाढविल्यास पाण्याचे आकारमान परत वाढत जातं. हे पाण्याचं असंगत आचरण आहे. आणि पाण्याच्या होपच्या उपकरणानं जे आहे ते पाण्याचं असंगत आचरण हे मोजलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे सौर पॅनलवर होता, म्हणजे अर्थात पर्यावरण. त्यानंतर पुन्हा जो प्रश्न आहे उष्णतेवर एक प्रॉब्लेम होता, अंतर्बिक्र अंतर्वक्र भिंगाने तयार होणारी प्रतिमा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याबद्दल स्पष्ट सांगितलेलं आहे. C H three C H three I U P A C हे जे आहे त्या संदर्भाचा हा प्रश्न आहे. सांगतो तुम्हाला आता थोडक्यात, यांची मांडणी चुकली असेल पण ठीक आहे, मी सांगतो. C H three C H two C H three हे जे आहे I U P A C nomenclature हा प्रकरण आहे. त्यामध्ये तुम्हाला लक्षात घ्या, I U P A सीचं विस्तारित रूप तुमच्या लक्षात पाहिजे. International Union of Pure and Applied Chemistry असं काहीतरी आहे. ठीक आहे. अशी जर स्ट्रक्चर असेल, रचना रचना जर असेल ही रचना आणि त्याचं अशा प्रकारे अशी मांडणी असेल तर त्याला प्रोपेन म्हणतात. हे पुस्तकामध्ये आहे बरं का, सर्व आहे, त्यामुळं काही मी विशेष नवीन काही सांगत नाही. C H three C H two आणि ओ एच जर असेल, सी सी असेल तर त्याला इथेन म्हणतात, इथेन म्हणतात. त्यानंतर C H three C H two C O O H C C C अशी मांडणी आहे तर ते प्रोपेन प्रोपेन होतं. लक्षात असू द्या, सी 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 आलं प्रोपेन. त्यानंतर परत एक आहे C H three C H two C H two C H O, म्हणजे मांडणी किती झाली C C C C C, हे ब्युटेन झालं, हे जनक नाव आहे त्याचं, लक्षात असू द्या. C H three C H double C H two. आता इथं थोडं फरक पडतं, सी डॅश सी हे महत्त्वाचं आहे. इथं काय होईल, दोन रेषा आल्यात, ह्या दोन रेषा आहेत म्हणून प्रोपीन, म्हणून प्रोपीन. आणि ज्यावेळेस तीन रेषा येईल सी एच थ्री सी एक दोन तीन आणि सी एच, बघा सी डॅश सी एक दोन तीन, तीन रेषा प्रोपाईन. लक्षात घ्या परत एकदा, एक रेषा एन, काय एन, दोन रेषा इन इन आणि तीन रेषा पाईन अशा प्रकारे आहे. तुम्ही लक्षात ठेवायचं कसं ते लक्षात ठेवा. प्रोपाईन, प्रोपीन आणि प्रोपेन हे लक्षात घ्या. आता तुम्हाला C H three C H three हे मी नॉमिनक्लेचर लक्षात ठेवलं, तुम्ही एकदा ते वाचून घ्या आणि लक्षात घ्या की नेमकं कसं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, अशा प्रकारचे हे प्रश्न होते. नॅशनल टुरिझम डेबद्दल प्रश्न होता. National tourism social welfare commissioner Maharashtra Omprakash Bakoria. I S F shooting दहा मीटर एअर पिस्टलमध्ये कोण मेडल जिंकलेले आहे? Sarabjot Singh. Navi Mumbai airport nodal agency CIDCO आहे. Victoria Fort, Bangkok Fort, Maharshi D K Karve district, त्यांचा जिल्हा कोणता आहे म्हणजे समाज सत्यमंगलम टायगर रिझर्व्ह फोर्स तमिळनाडूला आहे. एल एन जी बस सुरू करणारे पहिले राज्य महाराष्ट्र आहे. मी आधी बी सांगितले ती पहिली घटना जी असेल ते कधीही लक्षात ठेवा. वर्टिब्रेट संघात कोणाचा समावेश होत नाही, चार पर्याय दिला असेल आणि तुम्हाला विचारलं असेल. मित्रांनो, आता व्हिडिओ जरा जास्त झाला, मला जेवढे प्रश्न त्यांनी पाठवले त्यावर मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.